मुगाच्या डाळीचा झटपट होणारा हलवा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जो की एकदम दाणेदार आणि मऊसूत असा बनतो. हा हलवा बनवण्यासाठी आपण मुगाच्या डाळीचं प्रीमिक्स बनवलं आहे, जे वापरून तुम्ही मनात येईल तेव्हा सणवार असेल किंवा छोटी मोठी पार्टी असेल तेव्हा झटपट असा बनवू शकता. तर त्यासाठी एका वाटीनं मी पिवळी मूगडाळ घेतली, त्याच वाटीनं 1 वाटी साखर, अर्धी वाटी एवढं साजूक तूप घेतलं आहे, त्याचबरोबर 2 मोठे चमचे दुधावरची साय घेतली आहे. इथं दुधावरची साय वापरल्यामुळे आपल्या हलव्याला एकदम छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. त्याचबरोबर काही सुके मेवे घेतलेत, 1 मोठा चमचा भरून बारीक रवा घेतला आहे, सोबतच केशर मिश्रित दूध घेतले आणि चवीसाठी विलायची पावडर देखील घेतली. ज्या कोणत्या वाटीने तुम्ही मुगाची डाळ मोजून घ्याल त्याच वाटीने तुम्हाला साखर आणि तूप देखील मोजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण हा हलवा डाळ न भिजवता बनवतोय, त्यामुळे आपल्याला हलवा शिजवण्यासाठी दूध किंवा पाणी लागणार आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने 2 वाटी एवढ्या प्रमाणात दूध किंवा 2 वाटी एवढ्या प्रमाणात पाणी लागणार आहे. इथं मी 1.5 वाटी एवढं दूध आणि अर्धी वाटी एवढं पाणी घेतलं आहे. तुम्ही पूर्ण दूध किंवा पूर्ण पाणी किंवा निम्मं दूध आणि निम्मं पाणी देखील वापरू शकता, पण दूध वापरल्यामुळे आपल्या हलव्याला खूप छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. तर सुरुवातीला आपल्याला डाळ आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण यावर बऱ्याच अंशी धूळ असते किंवा काही केमिकल्स देखील लावलेले असतात. तर चोळून चोळून आपल्याला 2 ते 3 वेळा ही डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि धुतलेली ही डाळ आपल्याला एका चाळणीवर काढायची आहे, म्हणजे यामध्ये जे काही थोडंफार पाणी शिल्लक असेल ते पूर्णतः निघून जाईल. पाणी एकतर तुम्ही यावर ठेवूनच पूर्णतः निथळून ही डाळ हलकीशी सुकवून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे वेळ खूपच कमी असेल तर एखाद्या सुती कपड्यावर ही डाळ घालून थोडीशी कपड्याने पुसून देखील घेऊ शकता. इथं तुम्ही पाहू शकता डाळ आपली ओलसर आहे, पण वरच्या बाजूने पूर्णतः ती कोरडी झाली आहे. यामध्ये वरच्या बाजूला पाणी अजिबात शिल्लक नाही आहे. आतून जरी ओलसर असली तरी वरून पूर्णतः कोरडी आहे. आता डाळ आपण कढईमध्ये काढून मंद आचेवर एकसारखी तांबूस रंग येईपर्यंत किंवा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, डाळ आपल्याला मंद आचेवर मंद सुगंध येईपर्यंत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत एकसारखी भाजून घ्यायची. अजिबात आपल्याला डाळ करपू द्यायची नाहीये. डाळ जर थोडी जरी करपली तर आपल्या हलव्याला देखील करपट चव येण्याची शक्यता असते.
तर भाजून घेतलेली डाळ थंड झाल्यानंतर आपल्याला रवाळ टेक्स्चर येईल अशी मिक्सरमधून फिरवून घ्यायची. इथं तुम्ही पाहू शकता अगदी रवाळ अशी आपण डाळ मिक्सरमधून फिरवून घेतली. इथं आपलं हे मुगाच्या डाळीचं हलव्याचं प्रीमिक्स तयार आहे. हे प्रीमिक्स तुम्ही महिनाभर अगदी हवाबंद डब्यामध्ये आरामात स्टोअर करू शकता आणि मनात येईल तेव्हा झटपट असा तुमचा मुगाच्या डाळीचा हलवा तिथं तयार होईल. तर आज इथं आपण लगेचच हा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये सुरुवातीला आपण जे अर्धी वाटी तूप घेतलं होतं त्यातील 1 चमचा तूप घेतले. त्यामध्ये जे सुके मेवे घेतले होते ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. यामध्ये मी काजू बदामाचे तुकडे, काही मनुका देखील घेतले आहेत, सोबत काही पिस्त्याचे काप देखील घेतलेत. सुकामेवा परतून झाल्यानंतर हा काढून घेऊयात आणि त्या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपण जो एक मोठा चमचा भरून रवा घेतला होता बारीक, तो आपल्याला छान फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा वापरल्यामुळे आपल्या हलव्याला खूप छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. इथं तुम्ही पाहू शकता आपला रवा तुपामध्ये छान असा फुलला गेला आहे. आता यामध्ये तूप कमी झालं आहे, यामध्ये आणखी मी 2 चमचे एवढं तूप घालते, जे की आपण अगोदर अर्धी वाटी घेतलं होतं त्यातीलच आहे. आणि हे तूप या रव्यामध्ये मिसळून घेऊयात. तूप मिसळून झाल्यानंतर लगेचच आपण जे रवाळ पिठी बनवली होती मुगाच्या डाळीची ती देखील घालून घ्यायची. इथं मी सर्व पिठी वापरते, जी की आपण 1 वाटी मूग डाळ घेतली होती त्या डाळीची सर्व पिठी मी या ठिकाणी आज वापरणार आहे. आता रव्यासोबतच ही मुगाच्या डाळीची रवाळ पिठी आपण मिसळून छान अशी परतून घ्यायची. हा हलवा आपण जेव्हा डाळ भिजवून करतो तेव्हा एकतर आपल्याला डाळ भिजवून घ्यावी लागते आणि नंतर बारीक केल्यानंतर देखील ती खूप जास्त वेळ हात दुखून येईपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतावी लागते. पण या ठिकाणी आपण हे प्रीमिक्स बनवल्यामुळं आपला हलवा आहे तो पटकन होतो, कारण डाळ आपण अगोदर एकदा भाजून घेतलेली असते आणि डाळ कोरडी असते, त्यामुळे ती पटकन भाजली देखील जाते. रवा आणि मुगाच्या डाळीची पिठी पूर्णतः मिसळून थोडीशी परतून झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं जे तूप होतं ते पूर्ण मी यामध्ये घातलं आहे. आणि आता आपल्याला हे तूप डाळीपासून वेगळं होईपर्यंत किंवा तूप सुटेपर्यंत हे मिश्रण एकसारखं हलवत मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. जसजसं मंद आचेवर आपण हे मिश्रण परतत जाऊ तसतसं त्यातील तूप आहे ते रिलीज होईल आणि तुम्हाला मिश्रण थोडंसं पातळसर देखील जाणवेल आणि मिश्रणाला थोडासा फेसाळपणा देखील येईल. इथं व्हिडिओमध्ये तुम्ही हे पाहू शकता. आता याच ठिकाणी आपण सुरुवातीला जे अर्धी वाटी पाणी घेतलं होतं ते यामध्ये थोडं थोडं करून मिसळत मिसळत घालून घ्यायचे.
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूर्ण दूध किंवा पूर्ण पाणी या हलव्यासाठी वापरू शकता. जर तुम्ही या ठिकाणी दूध वापरणार असाल पूर्ण, तर थोडं थोडं करून सर्व दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी पाणी घालून घेतलं, ते पूर्णतः या मिश्रणामध्ये मिसळून घेतलं आणि आता जे दूध घेतलं होतं ते देखील आपण थोडं थोडं करून या मिश्रणामध्ये घालून मिसळून घ्यायचं आहे. इथं एका वेळी सर्व दूध न घालता थोडं दूध घालायचं, पिठामध्ये मिसळून घ्यायचं आणि नंतर थोडं दूध घालायचं. असं केल्यामुळं आपल्या हलव्यामध्ये गाठी अजिबात होत नाही. शिवाय थोडं थोडं करून घातल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित मिसळता देखील येतं. दूध वापरल्यामुळे आपल्या हलव्याला छान क्रीमी असं टेक्स्चर येतं, छान क्रीमीनेस खाताना जाणवतो. पण जर समजा तुम्हाला पाणी वापरून हा हलवा बनवायचा असेल तर थोडीशी मिल्क पावडर त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. पूर्ण दूध हलव्यामध्ये मिसळून झालं होतं, त्यानंतरच आपल्याला आपण जी काढून ठेवलेली 1 वाटी साखर होती ती यामध्ये मिसळून घ्यायची. साखर मिसळून पूर्णतः ती विरघळून देखील घ्यायची आणि सर्वात शेवटी साखर विरघळून झाल्यानंतर आपल्याला आपण जी अगोदर 2 चमचे साय घेतली होती ती देखील यामध्ये मिसळायची. अशा प्रकारे साय वापरल्यामुळे आपला हलवा आहे तो अजूनच छान असा एकदम क्रीमी असा टेक्स्चरचा लागतो, एकदम छान अशी टेस्ट आपल्या हलव्याला येते. यासोबत आपण यामध्ये वेलची पावडर आणि केशर मिश्रित दूध देखील घालायचं आहे. इथं केशर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी देखील चालणार आहे, पण यामुळे आपल्या हलव्याला रंग आणि चव देखील एकदम अप्रतिम येते. साय, वेलची पावडर आणि केशर मिश्रित दूध या हलव्यामध्ये छान असं मिसळून झालं आहे आणि आता शेवटी आपण जे सुकेमेवे परतून घेतले होते ते देखील यामध्ये मिसळून घेऊयात आणि सर्व मिसळून झाल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून आपल्या हलव्याला छान अशी वाफ द्यायची. फक्त 2 ते 3 मिनिटांसाठीच आपल्याला याला वाफ द्यायची आहे. वाफ दिल्यानंतर पहा साईडनी तुम्हाला तूप सुटलेलं देखील जाणवत असेल, म्हणजेच आपला हलवा एकदम परफेक्ट असा बनलेला आहे. हलवा सुरुवातीला बनवताना डाळ भाजण्यापासून शेवटी वाफ देईपर्यंत सर्व प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. तर पहा एकदम छान असा क्रीमी टेक्स्चरचा रवाळ दाणेदार असा एकदम छान असा रंगाचा आणि छान अशा चवीचा मुगाच्या डाळीचा झटपट होणारा आपला हलवा इथं तयार आहे. बऱ्याच वेळा घरी अचानक पाहुणे आले असतील किंवा घरात छोटासा कार्यक्रम असेल, छोटीशी पार्टी असेल किंवा श्रावणामधील सणवार असतील तर अशा वेळी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही हा झटपट होणारा मुगाच्या डाळीचा हलवा बनवू शकता. एकदम झटपट बनतो, त्यामुळे आयत्या वेळी देखील तुम्हाला गोड काही खाण्याची इच्छा झाली असेल किंवा ताटामध्ये काहीतरी गोड झटपट बनवायचं असेल तर हा हलवा एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
मुगाच्या डाळीच्या हलव्याची झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला थोडी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच कमेंट्स करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर येणाऱ्या रक्षाबंधनला तुमच्या मैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते देखील आपल्या भावाला हा हलवा बनवून खुश करतील. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.